Deoli तहसीलमधील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे गेल्या 2 ते 3 महिन्यानंतर मीटिंग घेण्यात आली. यामध्ये जवळपास अंदाजे 700 फॉर्म आले होते. त्याच्यात काही त्रुट्या आढळल्या. त्या कारणाने कोतवालाच्या माध्यमातून किंवा लाभार्थ्यांना फोनद्वारे कळविण्यात आले. आपल्या काही त्रुट्या जाणवल्या आहेत, त्या पूर्णतः त्वरित कराव्यात असे सांगण्यात आले, जेणेकरून संजय गांधी निराधार योजनेचे व श्रावणबाळ योजनेचा आपल्याला लाभ मिळावा अशा सूचना दिल्या. या मीटिंगला संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार जादेवार, अध्यक्ष किशोर गौडणकर, निलिमा पळसकर, विनोद राठोड, नंदू वैद्य, मोहन पोळेकर, मानसिंग झंझोटी, माधुरी इंगळे यांच्या समक्ष संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना यांची मीटिंग पार पडली. Santosh Deshmukh, The Sting Operation News, Wardha.